जिल्ह्यामध्ये आपण काल संध्याकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत एक ऑपरेशन ऑल आउट असं आपण एक राबवण्यात आलं. जिल्ह्यामध्ये आपण काल संध्याकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत एक ऑपरेशन ऑल आऊट असं आपण एक राबवण्यात आलं. त्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक पिस्टल, एक राऊंड, 4 तलवारी, त्याचप्रमाणे आपण NDPSचा एक गुन्हा दाखल केलेला आहे. हातभट्टीवर आपण एकूण 38 ठिकाणी कारवाई केलेली आहे. ज्या ठिकाणी लोक ओपन स्पेसेसमध्ये दारू पितात, नदी किनारी दारू पितात, त्यांना देखील आपण पकडलेलं आहे. एकूण 11 जुगार केसेस आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत. 2 जे पाहिजे असलेले आरोपी आहेत ते आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत. 2 तडीपार ज्यांची ऑर्डर पूर्वी काढली होती ते देखील आपल्याला हातीमध्ये आढळले, त्यांना देखील आपण पकडलेले आहे. एकूण 111 मोटर व्हेकल ॲक्टच्या अंतर्गत आपण कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये साधारणतः 38,000 रुपये एवढा आपण दंड रक्कम आपण वसूल केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण एकूण 20 वॉरंट बजावणी या ठिकाणी केलेली आहे. 38 हिस्ट्री शीटर्स चेक केलेले आहेत आणि एकूण 85 आपण धाबे, बार आणि लॉजेस वगैरे आपण चेक केलेले आहेत.
सर, ही कारवाई फक्त LCBने केली का सर कसं एक कारवाई?
ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण राबवलेली आहे. याच्यामध्ये 17 पोलीस स्टेशन, LCB, वाहतूक शाखा हे सर्वजण याच्यामध्ये सहभागी होते.
Yeah.